नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात maharashtraची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. Association of transport Pune आणि maharashtra मजदूर संघटना यांच्यात नुकताच माथाडी कामगारांच्या पगारवाढीचा लेव्हीसह तेवीस टक्के करार संपन्न झाला. ऐतिहासिक ठरलेला असा हा करार जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू झाला असून कराराची मुदत तीन वर्ष आहे. या करारामुळे कामगारांच्या पगारात घसघशीत वाढ होणार आहे. पिंपरी चिंचवड बोर्डातील सर्व कामगारांना याचा फायदा होणार आहे. त्यामुळे कामगारांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. निगडी येथील असोसिएशन ऑफ ट्रान्सपोर्टच्या कार्यालयात kamgar तथा शिवसेना उपनेते इरफानभाई सय्यद यांच्या नेतृत्वाखाली असोसिएशन ऑफ ट्रान्सपोर्टचे अध्यक्ष डॉक्टर दिलीप देशमुख यांच्यासह असोसिएशन ऑफ ट्रान्सपोर्टचे सर्व पदाधिकारी आणि maharashtra मजदूर संघटनेच्या पदाधिकारी यांनी वेतन करारावर स्वाक्षऱ्या केल्या.
आज पिंपरी चिंचवड निगडी येथे association of transport register Pune यांचा आणि maharashtra मजदूर संघटना यांचा त्रिवार दरवर्षी आम्ही तीन वर्षानंतर जो करार करतो तो आता करार संपन्न झाला. मी सर्व असोसिएशनचे जे प्रतिनिधी आहेत, अध्यक्ष देशमुख साहेब असतील, भावसार साहेब आहेत, सुमितजी धुमाळ आहेत, काळे साहेब आहेत, दलबीरजी आहेत, तर सर्व मालक प्रतिनिधींचा मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी ज्या ज्या वेळेसला आमचा हा करार संपला आहे, आम्ही गुन्ह्यागोविंदांनी त्यांच्याबरोबर बसलो आहे. त्यांनी एक खुलं मन, मन उदारपणे जे आपण मालक वर्गाचं आपण जसं वागतो तसंच ते सर्व मंडळी वागले आहेत आणि कामगारांसाठी त्यांनी तीन वर्षासाठी तेवीस टक्के हा करार आम्हाला दिलेला आहे.
आज जो आमचा करार आहे तो गेली पन्नास वर्ष असंच म्हणजे kamgar आणि ट्रान्सपोर्ट ओनर कधीही क्लेश झालेला नाही बेबनाव. त्यामुळे आज बी आजचा करार सुद्धा आमचा सौम्य आणि सर्वांच्या सहमतीने झालेला आहे. आणि जी बी आम्ही वाढ दिली ती आमच्या सगळ्या ट्रान्सपोर्ट ओनरला विश्वासात घेऊन आणि कामगारांना विश्वासात घेऊन.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.